माननीय मुख्यमंत्री Maharashtra राज्य व माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशानुसार राज्य सरकारची बहुतांश कार्यालय हे आता ऑफलाईन किंवा पेपर प्रणाली बाजूला ठेवून ई ऑफिसमार्फत आपले कार्यालयीन कामकाज पूर्ण करणार आहेत. चोपडा तालुक्यातील सर्व मंडळाधिकारी, तलाठी व पंचायत समितीचे सर्व कार्यालयीन कर्मचारी यांना आज ई ऑफिस संदर्भात प्रशिक्षण देण्यात आले. यासाठी जिल्हा स्तरावरून जिल्हा समन्वयक, महा IT व अन्य इंजिनियर्स उपस्थित होते आणि यापुढे कार्यालयात जेवढी पत्र आमच्याकडे प्राप्त होतील ही सर्व स्कॅन करून ई ऑफिसमार्फत त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
या प्रशिक्षणाला साधारण किती कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला तसं?
या प्रशिक्षणासाठी साधारणतः 130 अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.